वनपरिक्षेत्रातून अवैध मुरुम उत्खनन केली तक्रार, झाला पंचनामा, कारवाई काय होणार? madha तालुक्यातील भूताष्टी येथील वनपरिक्षेत्राच्या जागेतून अवैधरित्या मुरुम उत्खनन केले जात असल्याची तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेऊन वनपरिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी करत पंचनामा देखील केला आहे. मात्र यावर आता कारवाई काय होणार याकडे लक्ष लागून राहिलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त की भूताष्टी येथील वनपरिक्षेत्र गट नंबर 209 मधून अवैधरित्या मुरुम उत्खनन होत असल्याची तक्रार तानाजी ज्योतिराम लवटे यांनी केली होती. या वनपरिक्षेत्र गटातून होत असलेलं अवैध मुरुम उत्खनन हे भूताष्टी ते पाटील वस्ती या रस्त्याकरता हे मुरुम JCB व ट्रॅक्टरद्वारे होत असून या वाहनांना नंबर प्लेट नसून ही वाहने देखील भूताष्टी गावातीलच असल्याचे तक्रारी अर्जात नमूद करत हे काम ग्रामपंचायत अंतर्गत चालू असल्यानं यातील संबंधित वाहनधारकांवर व ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यानुसार या लेखी तक्रार अर्जाची दखल घेऊन वन अधिकारी प्रदीप शिंदे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करत रीतसर पंचनामा देखील केला आहे. मात्र आता यावर कोणत्या प्रकारची कारवाई होणार आहे वा करण्यात येणार आहे याकडे लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.